हिंगोली विधानसभेतून मनसेकडून बंडू कुटे यांना उमेदवारी जाहीर, राज ठाकरे यांनी केली शासकीय विश्रामगृह येथे घोषणा. हिंगोली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंगोली दौऱ्यावर आपल्या राज्यातील चौथा उमेदवार जाहीर केला आहे. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष भडकलेला असताना राज ठाकरे यांनी हिंगोलीत ओबीसी कार्ड खेळल्याचे बोलले जात आहे. मनसेचे जिल्हा प्रमुख बंडू कुटे यांना हिंगोली विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. स्वतः राज ठाकरे यांनी बंडू कुटे यांच्या उमेदवारीची घोषणा आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता शासकीय विश्रामगृह येथे केली आहे.
शांत बसा.
शांत बसा, शांत बसा. एक मिनिट, एक मिनिट.
मतदारसंघामध्ये बंडू कुटे यांची उमेदवारी मी आज जाहीर करत आहे.
धन्यवाद साहेब.
साहेब, हिंगोली पालिकेत तेव्हा किंग मेकर ठरले होते, आताही त्यांना शुभेच्छा आता.
तुमचे आशीर्वाद असू द्यावेत.
Thank you.